नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या डेली ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. तर आजचा आपला डेली ब्लॉग थोडासा वेगळाच आहे, मुलींवर आहे, मुलींसाठी स्पेशल आहे. तर सकाळचं मस्त पूजा वगैरे झाली होती माझी. मी लवकरच उठले होते, कारण की मुलींना तयार करायचं होतं, माझ्या म छोट्या मुलीला तयार करायचं होतं आज शाळेसाठी खास. तर पूजा झाली, स्वयंपाक वगैरे झाला. तर बाहेर भरपूर पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये बा बाहेर न्यायचं कसं पावसामध्ये ते चाललं होतं, पण थोडा वेळ पाऊसही उघडला होता, तर मस्त वाटलं होतं जरा, म्हटलं फ्रेश वाटलेलं. आणि बघा, मी साडी रेडीमेड साडी म्हणजे पूर्ण मी रेडी करून ठेवली होती साडी पूर्ण. मी शिवलेली, स्वतः शिवले मी, त्याच्यासाठी दोन दिवस पूर्ण गेले. ब्लाऊजही स्वतः मी शिवला आहे आणि Rajlaxmi sari शिवलेली आहे छान मुलीला. आणि तुम्हालाही आवडली असेल तर नक्की सांगा कशी वाटते. पहिल्यांदाच शिवले साडी मी मुलीसाठी, बघू शकता मस्त लुक दिसत होता तिचा. आणि त्या साडीचा एक साईडला पदर काढलेला, मस्त अशी ओढणी आपल्या जिजाबाईची असायची, जिजाई एक आपल्या देव्यांमध्ये सुद्धा असं दाखवतात लुक, खूप छान वाटतात. तसं मी पूर्ण रेडी करून घेतलं होतं. तिला कंबरपट्टा असा बांधून घेत होते. आणि मोठ्या मुलीचा कार्यक्रम नव्हता, छोट्या मुलीचा कार्यक्रम होता. तीसुद्धा थोडीशी हे झाली होती, सॅड झाली होती, कारण की छोट्या मुलीला पूर्ण रेडी करत होते मी त्यासाठी. आणि मस्त आता बॉ बांधून घेतलेला आहे तिचा. बॉ बांधल्यानंतर त्याच्यात बँड टाकले, रबेल बँड टाकलायमध्ये, म्हणजे थोडासा फुगून दिसण्यासाठी. एकदम मस्त असं लुक झालं होतं तिचं. लास्टपर्यंत पूर्ण बघा व्हिडिओ. आणि यो लुक आपण बाणाईचा बघितलं, सॉरी म जय मल्हारमध्ये म्हाळसाचा बघितला असेल, म्हाळसाचा असाच लुक होता, खूप छान वाटत ते म्हाळसा सुद्धा त्या लुकमध्ये. तसंच मी माझ्या मुलीचा तयार करत होते, पूर्ण सेट टाक घातलेला तिला हारांचा, आणि खूप छान दिसत होते ते लास्टला.
हजार रुपये.
मी मिस्टरांना विचारत होते कोणतं घालू तिच्या केसांमध्ये, तर त्यांनी ते जे सांगितलं ते मी टाकलं. खूप छान वाटत होतं आंबाड्यामध्ये, ते मस्त वाटत होतं बघा. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नाही, नंतर मी खूप छान ढाल आणि तलवारसुद्धा मिस्टरांनी बनवली होती आदल्या दिवशी, खूप छान अशी झाली होती आणि मुलीला खूप हॅप्पी होतं, ती खुश होती एकदम. रेडी होऊन जायचं होतं, शाळेमध्ये कार्यक्रम होता फॅन्सी ड्रेसचा, त्यासाठी तिला तयार करत होते मी.
बघू शकता मस्त फाउंडेशन वगैरे लावून घेतलं तिला. थोडीशी छोट मुलगी सॅड होती, मोठी मुलगी, तिचा सगळं मेकअप चालत होत करत होते मी त्यासाठी. मी तिला सांगितलेलं बाळा तुझाही करूया नंतर घरी असल्यानंतर कधीतरी, पण काही नाही, ती तिनं स्वतः मेकअप केलेला, फक्त पावडर लावून गंधक लावून. आई तिचा मेकअप कर तू, मी स्वतः करते म्हणून माझ्या मुली समजदार आहे भरपूर. लायनर वगैरे लावून घेतलेलं आहे, लायनर I liner. मला काचाच्या बांगड्या भेटल्या नाही, मी साध्या घरात होत्या त्याच घातलेल्या, तरी छान वाटत होत्या बांगड्याही. बघू शकता चेहरासुद्धा मस्त झालेला तिचा पूर्ण. आता मी लिपस्टिक वगैरे लावून घेते तिला. मी डोळ्याला पूर्ण लायनर लायनर लावलेला, मस्कारा लावलेला आणि काजळसुद्धा तिला लावलेलं.
बाबा, तू रागत राहायचं असं हॅपी राहिल्यावर तुम्ही.
आणि चंद्राची कोर मस्त बघा किती छान दिसते मस्त. महाराष्ट्राची शान चंद्राची कोर आणि नाकात नथ, एकच नंबर. कसं वाटतं नक्की सांगा. आणि मी कर्नाटकला राहते म्हणून मी हा लुक करायचा ठरवलं होतं. फायनली एकदम झाशीच्या राणीचा लुक तयार झालेला आहे बघा, आणि खूप छान वाटत. मला तर खूप आनंद झाला होता, कारण की मी कर्नाटकमध्ये राहते तरीही मी महाराष्ट्रीयन स्टाईल तिची साडी स्वतः शिवून पूर्ण तिला आपल्या झाशीच्या राणीवानी तयार केली होती. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फेटा वगैरे बांधून बघा तयार झालेली आहे मुलगी.
स्माईल.
आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा कमेंट्समध्ये.
स्माईल. हां, चालव तलवार.
एकदम छान असा लुक झालेला आहे. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्सही करा.
ढाल अशी धरायची.
बाय सर्वांना.